नमस्कार मंडळी, मी Mrunal Sam and Mau's creation या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मी आता माझ्या कोरेगावामध्ये आलेली आहे. ते कशासाठी आली आहे ते आता तुम्हाला व्हिडिओ पाहिल्यावरच कळेल, तर चला बघूया. हे पूर्वीचे हनुमानाचे मंदिर, नवीन बांधकामाची सुरुवात आणि हे बांधकाम पूर्ण झाल्यावर. बांधकाम पूर्ण झाल्यावर आतून मंदिर कसे दिसते ते आता आपण बघूया.
आता आपण या मंदिराचा इतिहास जाणून घेऊया.
आमच्या कोरे गावातील वाडवळ आळीतील नारायण बाबुल वर्तक यांच्या शेतामध्ये साधारणपणे शंभर वर्षापूर्वी म्हणजे एकोणीसशे चोवीसच्या अगोदर ही हनुमानाची मूर्ती त्यांच्या शेतामध्ये नांगरणीला लागली. ती मूर्ती त्याही आज जे मंदिर उभं राहिलं आहे शंभर वर्षांनी नवीन जीर्णोद्धार करून ती मूर्ती इकडे ह्या जागेवर त्यांनी ठेवली. त्याची पूजा अर्चा आमच्या गावातील मच्छीमार समाजाने पूर्ववत चालू ठेवली आणि कालांतराने एक ऑगस्ट एकोणीसशे चोवीस रोजी मच्छीमार समाजाने त्यांच्या बोटीच्या व्यवसायातून हे मंदिर उभं केलं. दोन हजार चोवीस साली शंभर वर्ष पूर्ण झालेले असताना मंदिर जीर्ण झालेले होते. तेव्हा आमच्या गावच्या कमिटीनी एक डिसिजन घेतला की हे मंदिर आपण पूर्णत्वास परत जीर्णोद्धार करूया म्हणून, आणि त्याप्रमाणे आज हे मंदिर उभं राहिलेलं आहे. मी खरोखर आमच्या गावकऱ्यांना, आमच्या सगळ्या समाजातील लोकांना, आमच्या देणगीदारांना मी खरोखर धन्यवाद देतो. विना सहाय्याच आम्हाला त्यांनी देणगी मंदिरासाठी प्राप्त केली, त्याबद्दल मी त्यांचे खरोखर मनापासून धन्यवाद देतो. मी माझ्या कमिटीचेही खास मनापासून धन्यवाद देतो. नवीन जीर्णोद्धार मंदिराचा उद्घाटन सोहळा, प्राणप्रतिष्ठा सोहळा आठ नऊ दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपल्या महाराष्ट्र राज्याचे सभापती माननीय राहुल नार्वेकर साहेब यांच्या शुभ हस्ते होत आहे. आपले पालकमंत्री गणेश नाईकसुद्धा उपस्थित राहणार आहेत. तर हा सोहळा पाच दिवसाचा आमचा असणार आहे. गावामध्ये सगळी मिरवणुकीने हा सोहळा आम्ही साजरा करणार आहोत.
त्या अनुषंगाने आम्ही आज सगळे आज जमलेलो आहोत. ह्या कार्यक्रमाला आपण सर्वही उपस्थित राहावं असं आमच्या गावकऱ्यांतर्फे, आमच्या कमिटीतर्फे मी सगळ्यांना आवाहन करत आहे.
हा जो हा कार्यक्रम आहे तर आता दोन हजार पंचवीसमध्ये जो कार्यक्रम हा आमचा तिसरा प प्राणप्रतिष्ठा आहे. म्हणजे प प्रथम एकोणीसशे चोवीसमध्ये झालं, नंतर दोन हजार साली झालं, तेव्हा पण चांगल्या गावच्याने फार उत्साहपूर्वक आम्ही त्याला आम्हाला साथ दिली होती. आणि आमच्या न नवीन अध्यक्ष नंदकुमार यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम आम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये पार पडणार आहे.
पूर्वीची जी मूर्ती होती ती जीर्ण झाली असताना कोरे मच्छीमार संस्थेने आजची मूर्ती प्राणप्रतिष्ठा होणार आहे, ती मूर्ती कोरे संस्थेने दिलेली होती. ते दोन हजारामध्ये जेव्हा प्राणप्रतिष्ठा तेव्हा आमचे अध्यक्ष नामदेव तरे होते, कैलासवासी नामदेव तांडेल होते, उपाध्यक्ष होते जयेंद्र दत्तात्रय रामजी मेहर.
दिलेली आहे. उपाध्यक्ष दत्तात्रय दत्तात्रय.
Thank you.
नवीन बन मंदिराचा जीर्णोद्धार अध्यक्ष नंदकुमार वर्तक यांच्या अध्यक्षतेखाली होत आहे. सर्व ग्रामस्थांच्या वतीने आम्ही कमिटी मेंबर सगळ्यांना विनंती करतो की ह्या होणाऱ्या न भूतो न भविष्य अशा सोहळ्याला उपस्थित राहून आम ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे आभार.